आम्ही भारताचे लोक.
आम्ही भारताचे लोक.
भारताचे एक सार्वभौम.
भारताचे एक सार्वभौम.
समाजवादी.
समाजवादी.
धर्मनिरपेक्ष.
धर्मनिरपेक्ष.
लोकशाही.
लोकशाही.
गणराज्य घडविण्याचा.
गणराज्य घडविण्याचा.
व त्याच्या.
व त्याच्या.
सर्व नागरिकांस.
सर्व नागरिकांस.
सामाजिक.
सामाजिक.
आर्थिक.
आर्थिक.
व राजनैतिक न्याय.
व राजनैतिक न्याय.
विचार.
विचार.
अभिव्यक्ती.
अभिव्यक्ती.
विश्वास.
विश्वास.
श्रद्धा.
श्रद्धा.
व उपासना.
व उपासना.
यांचे स्वातंत्र्य.
यांचे स्वातंत्र्य.
दर्जाची व संधीची समानता.
दर्जाची व संधीची समानता.
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा.
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा.
आणि त्या सर्वांमध्ये.
आणि त्या सर्वांमध्ये.
व्यक्तीची प्रतिष्ठा.
व्यक्तीची प्रतिष्ठा.
व राष्ट्राची एकता.
व राष्ट्राची एकता.
आणि एकात्मता.
आणि एकात्मता.
यांचे आश्वासन.
यांचे आश्वासन.
देणारी बंधुता.
देणारी बंधुता.
प्रवर्धित करण्याचा.
प्रवर्धित करण्याचा.
संकल्पपूर्वक.
संकल्पपूर्वक.
निर्धार करून.
निर्धार करून.
आमच्या संविधान सभेत.
आमच्या संविधान सभेत.
आज दिनांक.
आज दिनांक.
26 नोव्हेंबर.
26 नोव्हेंबर.
1949 रोजी.
1949 रोजी.
याद्वारे.
याद्वारे.
हे संविधान.
हे संविधान.
अंगीकृत.
अंगीकृत.
आणि अधिनियमित करून.
आणि अधिनियमित करून.
स्वतः प्रत.
स्वतः प्रत.
अर्पण करीत आहोत.
अर्पण करीत आहोत.
जय हिंद.
जय हिंद.